विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी मंत्री DharamaravBabaAtram यांच्यावर जोरदार टीका केली आहे. घरात सत्ता राहण्यासाठी अहेरीत राजघराण्याचं नाटक आहे. Vijay Wadettiwar यांनी आत्राम कुटुंबियांवर मोठा आरोप केला. DharamaravBabaAtram आणि भाग्यश्री आत्रामांचा वाद म्हणजे नाटक आहे असं देखील Vijay Wadettiwar यांनी म्हटलंय.
आलटून पालटून सत्ता यांच्याच घरात. पहिले काका मग पुतण्या, मग काका मग पुतण्या, मग पुतण्या मग काका. मी जावयाला प्राणहितेमध्ये बुडवा. आणि मुलगी म्हणते की मी वाघीण आहो, माझ्या कार्यकर्त्याला हात लावाल तर पाहून घेईन. तू मारल्यासारखा कर, मी रडल्यासारखा करतो. हे खोकेबाज धोकेबाज घरात सत्ता ठेवण्यासाठी जनतेला धोके देत आहेत, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.